कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार होत असल्याने बारणे आप्पांचा विजय निश्चित, उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला शेवटचे काही दिवस शिल्लक राहिल्याने प्रचार अधिक जोमाने होताना दिसत आहे. मावळ मतदारसंघातही अशीच काही परिस्थिती पाहायला मिळत आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार कार्यकर्ते जोमाने करताना पाहत आहेत. याच मतदारसंघात खालापूर तालुक्यात प्रत्येक गावात प्रचार करताना कार्यकर्ते दिसत असल्याने गावागावांमध्ये राजकीय वातावरण तापल्याचे दिसत आहे. जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती विभागात प्रचाराला रंगत आली असून बारणेंचा प्रचार आणि सभांचा धडाका लावला असल्याने सेनेचे कार्यकर्ते पेटून उठले असून साजगाव पंचायत समिती विभागात कार्यकर्त्यांनी तर दररोज प्रचाराचा धडाका लावला आहे. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार होत असल्याने योग्य प्रकारे नियोजन करण्यात आले. त्यामुळे प्रत्येक विभागात नियोजनबद्ध प्रचार होत आहे. कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठी असते. त्यामुळे ज्या ठिकाणी प्रचार असेल त्या ठिकाणी यात्रेचे स्वरूप निर्माण होत आहे. त्यातच महायुतीतील घटक पक्ष असलेले भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, RPI यांच्यामुळे प्रचार करण्यास अधिक बल येतो. युवा पिढी या प्रचारात अग्रगण्य स्थानी असल्याने त्यांचं मोठं पाठबळ या निवडणुकीला मिळणार आहे. दररोज ग्रामपंचायत हद्दीतील गावांमध्ये प्रचार करीत असताना मिळत असलेला मतदारांचा प्रतिसाद हा अधिक जोमाने काम करण्यास बल देत आहे. तर कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेले मार्गदर्शन आणि त्यामुळे पेटून उठलेले कार्यकर्ते हे समीकरण महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी महत्त्वाचे ठरणार असून आमदार महेंद्र थोरवे यांनी सुरू केलेला विकास कामाचा झंझावात जनतेच्या डोळ्यासमोर असल्याने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे हे निश्चितच भरघोस मतात निवडून येतील, अशी प्रतिक्रिया शिवसेना खालापूर उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील यांनी साजगाव पंचायत समिती विभागात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारावेळी व्यक्त केला. या प्रसंगी तालुका प्रमुख संदेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत देशमुख, होनाडचे सरपंच प्रकाश पाटील, आतकरगावचे उपसरपंच गणेश पाटील, मनसेचे संदीप पाटील, रमेश पाटील, किरण पाटील, गणेश पाटील, शशिकांत मोरे, वैभव देशमुख, राकेश जलगावकर, राहुल पाटील, मयूर पाटील, सुभाष पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
7 ग्रामपंचायतीमध्ये आम्ही 8 दिवस प्रचार करतोय. खूप मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आपल्याबरोबर प्रचाराला दिसतोय. पत्रकार बंधू पण नेहमी बरोबर असतात, त्यांनासुद्धा ठाऊक आहे. आज चावणीपासून ठाणे नावे ग्रामपंचायत, चावणी ग्रामपंचायत, उंबरे ग्रामपंचायत, देवनावे ग्रामपंचायत, साजगाव ग्रामपंचायत, होनाड ग्रामपंचायत, आतकरगाव ग्रामपंचायत, आज सगळ्या ग्रामपंचायतमध्ये प्रचार करत असताना एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, तर बारणे विजय हा निश्चित आहे. आणि आपल्याबरोबर भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, RPI हे घटक पक्ष आपल्याबरोबर एवढ्या ताकदीने उभे आहेत, त्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे.